हम्म.
अशी लागली.
शी लागली? शीतल. अय.
हम्म.
माऊलीला शी लागली त्याला बाथरूममध्ये घेऊन जाय ना.
अहो, मला थंडी ताप आलाय तुम्ही जाणे घेऊन.
मोने. मोने.
काय
तिला बाथरूममध्ये घेऊन जाय ग.
बरोबर चल रे.
त्याला अर्जंटमध्ये शी आली.
हा.
हो गोळ्या पान असेल तर त्या ड्रावर मध्ये थंडी तापाच्या. लय डोकं दुखू राहिलं.
कोणत्या ड्रॉवरमध्ये ठेवल्या? कोणत्या ड्रॉवरमध्ये गोळ्या ठेवल्या?
असं कुठं पान
एक मिनिट. याच्यामध्ये कशाला ठेवायच्या? याच्यात सारं गबाळ भरून ठेवलंय तो. याच्यात तर काय दिसाना मला. हं?
जाऊ द्या आता दवाखान्यातच जावं लागेल संध्याकाळी.
तुला तर सकाळचं म्हणतोय दवाखान्यात चाल. हा?
ते पोरं काय वागू राहिली का?
ओ मामा बाथरूमच्या बटन की येडी बाई बसली माहिती का?
काय ग? येडीबाई?
हा.
कुठे
येडीबाई बसली. तू थांब तू आराम कर ना. थांब मी पाहतो काय आहे.
काय तिचं ते गबळ अवतार आणि काळी साडी आहे असे केस खाली खाली मोकळे सोडले तर पिशवी हातात लय भंगार दिसू राहिली माहिती का चला तुम्हाला दाखवते.
हा. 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 हा का? थांब एक मिनिट. कुठे आहे ती? होय, अरे ती बा ती तर बाथरूमच्या वाट्यावरच बसली डायरेक्ट
त्या बा, त्या बा. हा ना ते पहा ना हे ते पहा कशी करायली
ही कुठली बाई आहे पण?
काय माहिती कुठून आली ती.
पप्पा मला अशी आली आहे.
लय जोराशी आली आहे. थांब दोन मिनिटं बाबा त्या बाईला काढावं लागल.
हा ना ती पानं कशी बसली ती लिपस्टिक तर पहा कशी लावली ती ना बाई ग
थांब. अय ए बाई कुठली तू हा कुठली हा अरे तिच्या पिश पिशवीत काय आहे? हा? ए बाबा, ए, ए, अरे ती तर धावती बी आहे.
ए, आली ती. ए, माऊली स- इकडे होय.
हा? ते माऊलीला पकड पहिले.
हा हा आली पाय ती ही बाई
ही हा इकडे चिवर आली ती. ए ती दोघं कशी खाजी ती पाय ती.
त्या डोक्यात वा झाले असतील तिच्या ही फुल तोडायली आमच्या बाबाचं
हा मग? अय फुलं नको तोडू. अय आमचे गुलाबाचे फुलं काल तोडी ती हुप, पाय ती.
ही बापरे जे डेंजर आहे होती बाई.
हा ना वास येतो तिच्या अंगाचा ए, थांब माऊली मधी चाल बाबा तू घरामध्ये.
ही बाई ग आपलं दार उघडच आहे चला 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 चला.
अय शीतल होय येडी बाई आहे
ये ती, आली आली आली
कुठे
पाय ना इकडे
ओ इकडे तुम्हाला दाखवते अहो ती जाईल ना निघून चला ना पटकन तिथे बघ चालली.
ती बाय ती पिश ते बाय.
कुठून आली हो ही?
हे थांब काय माहिती कुठून आली बाथरूमच्या तिथं बसेल होती.
बाथरूम जवळ बसेल होती.
होय दरवाजा गेला लावून बाई तिथे येड्याचं सोंग करत्या कोणी राहते दरवाजा गेला लावून.
थांब. कुठे गेली ती?
हा ना.
हा हा नाही नाही तू दरवाजा लाव पहिले.
येड्याचं सोंग करून येईल राहते कोणी बी चला तुम्ही मध्ये वा ना
हो मामा
हा दोन मिनिट ते कुठं जाते तर पाहू दे.
ते बा ही कच्चे पानं खायला तिथं पा झाडाचे
ह? अय अगं काय चाललंय अय तमाशा ते झाडाची पानं काला तोड राहिली तू ह?
ही
ह?
असं काय करू राहिली ती?
काय माहिती बाबा.
माऊली माग वय रे बाबा.
मागोय माऊली.
माग वय. अय हे अगं तिने चप तिने चप्पल पाहिली का?
अरे बापरे
एक कोणती आहे आणि एक कोणती आहे? पाहिली?
हा ना
पाहिली? हे बाय कशी बसली ती.
ई, हे काय कपडे का काय पिशवी?
अय, काय अय, ती केळ काढलं त्या कि- पिशवीतून.
चोरून आणलं काय ना केळ?
काय माहिती कुठून आलं केळ. ए, ती कशी खाऊ राहिली बा गाबा गाबा. हे बाय. अय बाई उठ इथून. इथं घाण करायला आली का तू? है पण शी. काय तूच ते केळ केळ खातीन मला म्हणती धर.
शी.
ते किती घाण काय
हा इकडे वय तू. ए ती हसती बाय हसली बाय ती.
हे बाई गो
कशी हसती? हा ना?
कशा हसती?
हा ना? कशी हसती?
येडीच आहे, येडी.
ए उठ हय इथं नको हसू उठ. माऊली तिला म्हणा उठ.
सायलेंट फेकू राहिली ती.
ए बाबा इकडे फेकलं.
आया.
शी.
ते बाई गं.
हे.
ए बाई आम्ही इथं स्वच्छता करतो तू कुठं काय घाण करायली इथं?
ए धावती ती. ती धावलंय बाबा इकडं वय.
गाडी आली.
बाई ग
सांगताच येत नाही. ती गाडी आली आहे. कोणाची गाडी का नो?
काय माहिती बाबा.
ए उठ. ए उठ. श्, उठ तिथून. काय घेऊन बसले का नो?
कागदन कुगदन गोळा करून आणले तर
केळं कुठून आणले का बाई गोळा करून?
काय ते डोक्यात पिशवी घातली का
हे ते बाय. अरे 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 डोक्यात पिशवी घातली डायरेक्ट.
अरे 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 मला तर वाटतं हिचं
माऊलीला पाय ना काय हसू आलंय.
बाय हसते
हिचं ना हिचं ज्ञान गेलेले वाटतं आता काही
हम्म
ए, हसू नका येडीचं सांग करून येईल असेल या असेल कोणी चोर बीर चला.
खरं नाही या बाईचं
हा सांगताच येत नाही.
सांगताच येत नाही.
चाल बाबा घरामध्ये चाल.
लय खरे खरे ती पण काय
बाई ग चला आपलं आपलं.
आप ए बाबा ए पळ ए पळ ए पळ.
सांगता येणार.